नमस्कार, आज मी तुम्हाला वेज ग्रेव्ही मंच्युरीयन करून दाखवणार आहे. तर मी साहित्य काय काय घेतले ना ते चला तुम्हाला दाखवते. तर आम्ही एक वाटी कोबी घेतला आहे, एकदम बारीक असा चिरून घेतला आहे. तर एक वाटी कोबी असेल ना तर तुम्ही अर्धी वाटी गाजर घ्यायचं. मी आता कोबी घेते.
तुम्हाला जास्त बनवायची असेल तर तुम्ही जास्त घ्या, क्वांटिटीमध्ये घ्या.
जास्त क्वांटिटीमध्ये घेऊ शकता.
हां,
आणि मी गाजर घेतले, बारीक चॉप करून घेतले. छोटा चमचा चॉप केलेला आलं आणि 2 चमचे लसूण चॉप केलेली.
ते आपल्याकडे समजा आपण पेस्ट टाकली तरीही चालेल ना? चालतील ना असं काही?
हो, पेस्ट टाकली तरी चालेल ना, शेवटी ते एकच झालं ना. आता थोडीशी कोथिंबीर, थोडासा चॉप केलेला कांद्याची पात, 1 चमचा सोया सॉस आणि 1 चमचा रेड चिली,
पेस्ट ना
हो चिली पेस्ट, आणि थोडंसं मीठ चवीप्रमाणे. आता सगळं ना असं एकत्र करून घेते. हे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, मैदा नाही घेतला आहे. तर हे मी ना 2 चमचे टाकून घेते. कॉर्नफ्लॉवर ना, हा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे मी, 3 चमचे टाकून घेते. जसं भाजीमध्ये पाणी असेल ना ते जरा ड्राय झालं पाहिजे आणि मळताना हे 3 चमचे टाकले. आता मी एकत्र करून घेते. आणि मी याच्यामध्ये ना मिरची टाकली नाही. याच्यामध्ये तुम्ही लहान मुलं असतील तर मिरची टाकू नका, नाहीतर तुम्ही छोटे छोटे बारीक तुकडे हिरव्या मिरचीचे करून टाकू शकता किंवा मिरचीची पेस्ट करून सुद्धा टाकली तरी ना चालेल. त्याच्यामध्ये लागलंच ना तर अजून थोडंसं पीठ वाढवायचं.
मध्ये मध्ये टाकत जायचं ना, म्हणजे मॉइश्चर याच्यातलं सगळं निघून जाण्यासाठी भाजीतलं पाणी.
हां, मध्ये मध्ये टाकायचं. हां, आणि असं थोडंसं बाइंडिंग आलं पाहिजे ना.
हां, तर काही जण म्हणजे बघितलं, काही लोक म्हणजे असं सगळं ते पाणी काढून टाकतात ना कोबीतलं वगैरे सगळं किंवा भाज्यांमधलं पाणी काढून, पण ते योग्य वाटत नाही.
हां, काढून.
सगळं मेन पाणी गेलं तर आपण काय करायचं, त्याच्यापेक्षा थोडंसं पीठ वाढवलेलं बरं ना, म्हणजे थोडं तेवढं पाणी निघून निघून जाणार नाही त्यातलं.
आता हो तेच बरोबर. आता हे थोडं तेवढंसं होत नाही आहे अजून, मी थोडंसं अजून 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकते.
2 चमचे कॉर्नफ्लोअर टाकलंस ना? 2 चमचे.
2 चमचे टाकलाय.
जेवढं ड्राय होईल ना तेवढं आपण असं करून घ्यायचं, एकदम पातळ नाही ठेवायचं. मला वाटतंय अजून थोडंसं तांदळाचं पीठ टाकावं, तर मी एक चमचा टाकते. आता हे बरोबर झालं आहे. आता मी ना याचे छोटे छोटे असे बॉल तयार करून घेते.
झाले बरोबर ना?
हाताला असं थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा.
लहान मुलांच्या आवडती डिश आहे ना ही?
आवडती डिश आहे हो.
लहान काय सगळ्यांनाच आवडतात, लहानांना मोठ्यांना पण आवडतात, वयस्कर लोकांना पण आवडतात ते.
ना मोठ्यांना पण आवडतात. हो.
इथे मालवणी जत्रेत मिळतात, बघितलं ना मंचुरियन फुल.
हो, आत्ता सगळीकडे मंचुरियन असे स्टॉल असतात, मंचुरियन जास्त असतात.
आता मंचुरियन असतात, कांदा भजी कमी असते, पण आता मंचुरियनचे <laughs> चांगलं जास्त असतात. पण आवडतात लोक आवर्जून खातात, म्हणजे खातात मंचुरियन म्हणजे एकदम.
टेस्टला एवढे चांगले असतात ना की असं खाण्याचा मोह होतो ना.
हो हो होतं.
आता मी तेल गरम करत ठेवलं आहे. आता हे बॉल्स तळून घेऊया.
ते क्रिस्पी करायचे आहेत ना आपल्याला थोडेफार,
हो, कुरकुरीत करायचे.
कमी जास्त करत गॅस.
जास्त फास्ट गॅसवर नाही करायचे, कमी जास्त करूनच करायचे, नाहीतर मग जळून जातील. हे बघा, मस्त असे क्रिस्पी भाजून झालेत आणि थोडेसे लालसर पण झालेत. आता मी काढून घेते.
असेच मी आता सगळे बनवून घेते. हे आता झाले तळून. आता मी ना ग्रेव्ही करायला घेते. आता मी पॅन ठेवला आहे तापत, त्यासाठी आता तेल टाकून घेते ग्रेव्ही करायसाठी. आता तेल तापलं आहे. आता एक कांदा कापून घेतला आहे बारीक, तो टाकून घेते. एक चमचा लसूण बारीक कापून, अर्धा चमचा आलं बारीक कापून, अर्धा चमचा मिरची घेतली एकदम बारीक बारीक अशी कट करून, आणि कोथिंबीरचे देठ घेतले ते पण मी थोडेसे टाकून घेते.
तो ऑप्शनल आहे, टाकलात नाही टाकलात तरी चालेल.
हां, टाकलं तर ठीक आहे, नाही तर टाकलं तरी चालेल. ते कांद्याची पात आहे ती पण मी थोडीशी टाकून घेते. तर मी या 2 वाटी पाणी ओतून घेते.
भाज्या जास्त भाजायच्या नाहीत ना, ते सगळं जे टाकलंय ते फक्त थोडंसं एकच मिनटं.
नाही नाही, थोडं थोडं कसं कच्चं, हां, थोडं एकाच मिनटासाठी परतून घेऊन ते लगेच.
हां, त्यात पाणी टाकायचं आहे.
हो, आता 2 चमचे मी सोया सॉस टाकते, 1 चमचा विनेगर. आता मी थोडंसं मीठ टाकते आणि काळी मिरी पूड टाकते थोडीशी, चिमूटभर.
चिमूटभर ना,
आता हा 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर, त्याची मी अशी स्लरी करून घेते.
ते आपल्याला ह्याच्यात टाकायचं ना, म्हणजे घट्टपणा येण्यासाठी का?
हो, घट्टपणा दाटसर असं जरा.
हां, घट्टपणा आला मस्त एकदम. या सगळ्या गोष्टी आपण घरी पण बनवू शकतो ना.
हो, घरी पण बनवू, काय बाहेर जाऊन खायला पाहिजे.
आपल्याला पहिलं पूर्वी तर असं वाटायचं की फक्त म्हणजे चायनीजच्या दुकानात चायनीज मिळणार किंवा सगळ्या गोष्टी तिथेच मिळणार हॉटेलवरती किंवा चायनीजच्या ह्याच्यावरती.
हां, हो.
पण आता आपल्याला कळायला लागलं की हळूहळू सगळ्या गोष्टी घरी होतात, फक्त करायला वेळ मिळाला पाहिजे बस.
आणि घरी करून खाल्लेल्या उलट चांगल्या बाहेर खाण्यापेक्षाही.
सध्याच्या धावपळीच्या लाईफमध्ये ना तेवढा वेळच मिळत नाही कोणाला कोणाला की घरी तेवढं रेसिपी करा, तेवढा वेळ द्या, मुलांच्या शाळा, सगळं म्हणजे सगळी धावपळच असते ना स्त्रियांची.
हो, ते आहे. धावपळ असते. हो.
आपल्याला वाटलं तर आणखी थोडं पातळ करू शकतो, पण गरज नाही, पण एवढंसं वाटलं तर ना थोडंसं पाणी टाकलं तर पाणी वाढवून ना.
हां, थोडंसं पातळ वाटलं असं थोडंसं पातळ करू शकतो. तसंही आता बरोबर झालं आहे. थोडंसं अजून पाणी ॲड करते, कारण हे थोडंसं असं मला घट्ट वाटते.
हां, तुम्ही पण अंदाजानुसार तुम्ही आपलं ते करा.
हां,
तुम्हाला जेवढी थिक ग्रेव्ही हवी, पातळ हवी.
आता हे बॉल्स ना त्यात टाकून घेऊया. जास्त वेळ ग्रेव्हीमध्ये बॉल्स ठेवायचे नाहीत, कारण मग ते मऊ पडतात.
एकदम मऊ नाही, थोडंसं असं आपलं एकदम मऊ नको व्हायला बस.
हां,
मस्त दिसतात ना एकदम रेस्टॉरंट स्टाईल एकदम.
हो, छान झाले. आता थोडीशी वरती कोथिंबीर आणि थोडी ही कांद्याची पात अशी टाकून घेते. मस्त अशी मंच्युरीयन ग्रेव्ही तयार आहे घरच्या घरी. तुम्ही पण नक्की करून बघा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.